Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती गिरजाबाई पचलिंग यांच्या नावाची घोषणा. आगामी मुदखेड नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा पवार गट यांनी नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती गिरजाबाई माधवराव पचलिंग यांची अधिकृत घोषणा करून राजकीय वर्तुळात नवचैतन्य निर्माण केले आहे. चौदा नोव्हेंबर रोजी नांदेड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात झालेल्या महत्त्वपूर्ण आढावा बैठकीत हा निर्णय जाहीर करण्यात आला. या बैठकीत देगलूर, हिमायतनगर, धर्माबाद, मुदखेड आणि उमरी येथील नगराध्यक्ष पदांचे उमेदवारही जाहीर करण्यात आले. या बैठकीवेळी माजी माजी खासदार भास्करराव पाटील खातगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार मोहनराव हंबर्डे, माजी आमदार सुभाष साबणे, उत्तर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, ॲडव्होकेट मोहम्मद खान पठाण तसेच शिरीष गोरठेकर यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या बैठकीत सर्वात सर्वात मोठा क्षण म्हणजे भारतीय जनता पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष नागोराव पचलिंग यांनी आपल्या मोठ्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात केलेला भव्य पक्षप्रवेश. त्यांच्या प्रवेशानंतर पक्षाने त्यांच्या मातोश्री श्रीमती गिरजाबाई माधवराव पचलिंग यांना मुदखेड नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून जाहीर केले, ज्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मुदखेड राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे नागोराव पचलिंग यांचा जोरदार सत्कार करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त जल्लोष आणि घोषणांनी पक्ष कार्यालय दुमदुमून गेले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंत पाटील नटुरे, शहराध्यक्ष मोहम्मद साजिद शेख, जिल्हाध्यक्ष अभियंता संतोष पाटील गाडे, शिवराम सोनटक्के, चंद्रकांत हनुमंते, दीपक सरोदे, संतोष दर्शनवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, आनंदा निखाते, श्रीराम राठोड, संतोष गायकवाड व तसेच इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आपली जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जो आज कार्यकर्त्याच्या वतीने आज सत्कार करण्यात आला आहे, आपण एक अ, नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार म्हणून अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
नाही, आज माझं राष्ट्रवादी प- काँग्रेस पक्षामध्ये नगराध्यक्ष पदासाठी मी उत्सुक होतो. साहेबांना बोलून घेतलं. आज मला घो- घोषित केलं की मुदखेडमध्ये मुदखेड महा मुदखेड नगरपालिकेचे राष्ट्रवादीचे अ, अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून घोषित केले.
नागोराव पटेल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नागोराव पटेल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या सहित आपल्या कार्यकर्ता किती प्रवेश?
माझ्यासोबत पाच जण पाच जण.
पुढची पुढची रणनीती रणनीती काय राहणार आपली?
पुढची रणनीती मी गावचा विकास करेल, गावासाठी मी पूर्ण परिश्रम घेईल आणि गावचा विकास करेल.
आपल्या पक्षाचे किती उमेदवार आपण उभे करणार आहोत?
पूर्ण हा, पूर्ण पॅनल उभं करणार.
पूर्ण पॅनल.
अजून आपल्या प्रचारासाठी कोणते कोणते ने- नेता येण्याची संभावना आहे?
बरेच लोक.
मग नेते भरपूर नेते येणार आहेत. राष्ट्रवादी पक्षाचे पूर्ण नेते इथं सभेसाठी आपल्याला सभा देणार.
आपली युती कोणासोबत होणार आहे का किंवा?
युती संभाव्य शिवसेनेसोबत होईल.
नाही, आपल्या मित्रपक्ष भाजपा आहे, त्याच्या संग होणार का?
नाही, अजून आम्हाला वरून काही नाही आणि होणार नाही.
नांदेड जिल्ह्याचे लोकनेते लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब तथा ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रावणगावकर पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आमचे अण्णा नागोराव पचलिंग साहेब यांनी पक्षप्रवेश करून त्यांना पक्षाकडून अधिकृत मुदखेड नगरपालिकेसाठी त्यांची आई गिरजाई पचलिंग यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी मुदखेड नगरपालिका लढवणार आहे.
हो, दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक मुदखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक निवडणूक होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे राष्ट्र राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये व जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय बाळासाहेब जिल्हाध्यक्ष बाळासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुदखेड येथे आमचे सहकारी मार्गदर्शक नागोराव पाटील पचलिंग यांनी आमच्या पक्षात प्रवेश केला आणि ते या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी मुदखेड नगर परिषद निवडणुकीसाठी व उमे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि आज अखेर त्यांची आदरणीय चिखलीकर साहेबांनी या यांच्या आई सौभाग्यवती गिरजाबाई माधवराव पाटील पचलिंग यांची यांना उमेदवारी देऊन या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे.
आज दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या अंतर्गत नागोराव पचलिंग यांना नगराध्यक्षपदाचा इच्छुक उमेदवार होते. आज डिक्लेअर केलं आहे, उमेदवार नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केला आहे.